टेंभुर्णी येथील नरसिंह प्रतिष्ठानतर्फे शिखर शिंगणापूरकडे पायी चालत जाणाऱ्या शिवभक्तांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. प्रतिष्ठानतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. आज दिनांक 15/4/2024 रोजी पहाटे 4 ते सकाळी 9 वाजता या वेळेत कावड घेऊन शिखर शिंगणापूर येथे पायी चालत निघालेल्या शिवभक्तांना नरसिंह प्रतिष्ठान, नरसिंह नगर, टेंभुर्णी यांच्या वतीने अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. शिखर शिंगणापूर यात्रेसाठी गंगाखेड, बीड, परभणी, लातूर, धाराशिव आदी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातून लाखो भाविक टेंभुर्णी शहरातून अकलूज मार्गे शिखर शिंगणापूरकडे कावड घेऊन पायी चालत जात असतात. त्यांच्यासाठी टेंभुर्णी येथील नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने टेंभुर्णी अकलूज महामार्गावर श्री शंकर सहकारी साखर कारखाना विभागीय कार्यालयासमोर टेंभुर्णी येथे चहा, थंड पाणी, चिवडा, लाडू, फरसाण असा अल्पोपहार देण्यात आला. नरसिंह प्रतिष्ठान गेल्या 5 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. यावेळी नरसिंह प्रतिष्ठानचे गणेश शिंदे, चिंतामणी पवार, ब्रह्मदेव गायकवाड, लखनभाऊ आवताडे, प्रमोद पवार, सूरज गायकवाड, अभिषेक गायकवाड, आकाश पवार, कीर्तिकुमार पवार, विनायक पवार, अथर्व पवार असे उपस्थित होते. यावेळी aj24taas News महाराष्ट्राच्या प्रतिनिधींशी बोलताना नरसिंह प्रतिष्ठानचे खजिनदार आकाश पवार म्हणाले की, जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे असे मानून आम्ही नरसिंह प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षापासून शिखर शिंगणापूर कावड यात्रेसाठी जाणाऱ्या भाविक भक्तांना सेवा म्हणून मोफत अल्पोपहार वाटप करत आहे. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.